आज आपण आलो आहोत पुण्यातील लोणी काळभोर येथे असलेल्या world peace dome म्हणजे विश्वशांती डोममध्ये. डॉक्टर प्राध्यापक vishvanath karad यांच्या संकल्पनेतून हा डोम साकारण्यात आलेला आहे. हा डोम जगातील सर्वात मोठा डोम आहे. दोन हजार सहा रोजी सुरू झालेल्या या डोमचे काम दोन ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी पूर्णत्वास गेले. तत्कालीन उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांच्या हस्ते या डोमचे उद्घाटन करण्यात आले. विश्वशांती डोममध्ये प्रवेश केल्यावर आपल्याला प्रवेशद्वारावर एक भव्य दगडी कमान बघायला मिळते. ही कमान पूर्णत्व दगडाने बनलेली आहे, जी आपल्याला आपल्या गड किल्ल्यांची आठवण करून देते. त्यानंतर पुढे येतो तो तीनशे फूट लांब आणि वीस फूट रुंद असा भव्य तलाव. या तलावामध्ये आपल्याला निरनिराळे फवारे बघायला मिळतात. आता आपण बघणार आहोत भव्य दिव्य असा विश्वशांती डोम. माझ्या पाठीमागे जो आहे त्यालाच म्हणतात विश्वशांती डोम. हा डोम प्रामुख्याने तीन भागांमध्ये विभागला गेला आहे. याच्या तळमजल्यावर ध्यान केंद्र, पहिल्या मजल्यावर संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊली यांचं जागतिक दर्जाचं ग्रंथालय आणि त्याच्यावरती भव्य दिव्य असा डोम बघायला मिळतो. ऐंशी फुटी पंचेचाळीस मार्बलने बनवलेल्या पायऱ्या पार करून आपण डोममध्ये जाऊ शकतो. डोममध्ये काय आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. त्याआधी डोमच्या सगळ्यात वरती आपल्याला माता सरस्वतीचं देऊळ बघायला मिळते. आता आपण आलो आहोत world peace dome म्हणजे विश्वशांती घुमटाच्या बाहेरच्या बाजूस. एकशे साठ फूट व्यास असलेला हा जगातील सर्वात मोठा घुमट आहे. हा घुमट एकूण चोवीस स्तंभांवर उभा आहे. प्रत्येक स्तंभाजवळ आपल्याला अकरा फुटी ब्रॉन्झची मूर्ती बघायला मिळते. बाहेरच्या बाजूस आपल्याला चोवीस शास्त्रज्ञ आणि महान व्यक्तींच्या मूर्त्या बघायला मिळतात. तर डोमच्या आत आपल्याला विविध धर्मांचे जे महंत संत होते त्यांच्या मूर्त्या आपल्याला बघायला मिळतात. या डोममध्ये एकूण चोपन्न मूर्त्या आहेत. त्यापैकी चोप चोवीस मूर्त्या या डोमच्या बाहेर तर उर्वरित मूर्त्या या डोमच्या आत बघायला मिळतात. बाहेरच्या बाजूस विज्ञान आणि आतल्या बाजूस अध्यात्म यांचा मेळ घालण्यासाठीच कदाचित हा डोम बनवलेला आहे. या डोमला भेट दिल्यानंतर प्रत्येकजण हेच म्हणेल की भारत लवकरच विश्वगुरू बनणार आहे.
भगवान श्रीकृष्णांच्या मृत्यूनंतर महर्षी वेदव्यास यांच्या सल्ल्यानुसार द्रौपदी सहित सर्व पांडव राजपाट त्याग करतात आणि सहशरीर स्वर्गात जाण्याचा निर्णय घेतात. युधिष्ठिर परीक्षितचा राज्याभिषेक करतात व त्यानंतर पांडव आणि द्रौपदी साधूंचे वस्त्र धारण करून स्वर्गाकडे निघतात. पांडवांसोबत एक श्वानही चालू लागतो. त्यांचीच प्रतिमा येथे आपल्याला बघायला मिळते. महाभारतात युद्धापूर्वी हताश झालेल्या अर्जुनाला श्रीकृष्णाने जो उपदेश केला तो उपदेश म्हणजे गीता. हिंदू धर्मात गीतेचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. महाभारत हा हिंदू सभ्यता आणि संस्कृतीचा पवित्र ग्रंथ आहे. त्याचा आधार अधर्माशी धर्माच्या लढाईवर आहे. कुरुक्षेत्र येथे झालेल्या महाभारताच्या लढाईत श्री कृष्ण जेव्हा अर्जुनाचे सारथी बनतात आणि अर्जुनाला वेळोवेळी उपदेश देतात, याचीच एक प्रतिमा आपल्याला इथे बघायला मिळते. या डोमच्या तळघरात असणारे ध्यान केंद्र खरंच आपल्याला मंत्रमुग्ध करून टाकणारे आहे.
मेडिटेशन.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहिती घेण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.